महाराष्ट्रामध्ये 1,34,000 विद्यार्थी आहेत सगळे.
एवढे पैसे नाही दिले.
तर एवढ्याच्या मध्ये पहिले 6 महिने पेमेंट बरोबर केली त्यांनी, पण आता असा विषय झाला की ते पेमेंट पण करणं झाले.
लाईनवर घे म्हणा मुख्यमंत्री.
त्यांनी आता पहिले पेमेंट करतो म्हणले, पाच सहा काही काय आतापर्यंत एक दोन दोन विद्यार्थ्यांना पेमेंट केलं, आता पेमेंट पण करा म्हणले. आणि जे आता नवीन रुजू झाले, 5 महिन्याचा कार्यकाळ वाढवून दिला, त्या लोकांना तर असं केलं की जॉईनिंग दिल्याच नाही. आणि पुन्हा आता म्हणतात की बा आम्ही असं काही बोललोच नाही. प्रमाण करणार होते. त्याच्यामध्ये आपल्या मराठा समाजाचे एवढे विद्यार्थी येतात भरपूर आहेत.
कोणता विभाग आहे तुमचा?
आपलं हे जिल्हा परिषद.
जिल्हा परिषदमध्ये कोणती शाळा की
हा, शाळा.
जिल्हा परिषद शाळा.
शाळेमध्ये 900 विद्यार्थी होते. त्याच्यामध्ये प्रोफाईल अपडेट करायला त्यांनी टाइम दिला, तर आता प्रोफाईल अपडेट पण होईना झालं. कोणाचे OTP येईना, काय नाही. आणि सगळे विद्यार्थ्यांनी MPSC, UPSC करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांनी सगळे कामं सोडले आणि मुख्यमंत्री युवा योजनेमध्ये गेले सर. असे प्रत्येक विद्यार्थी गरिबाचे सगळ्यात जास्त आपलेच आहेत सर.
नाही नाही, आमच्याकडे
इकडे इकडे त्यांना त्यांना पाठीमागं.
आमच्याकडे पैसे.
सरका बाजूला थोडं.
त्यांना
सरका बाजूला.
मुख्यमंत्री लाडका भाऊ म्हणून दादा केलं होतं ना.
हॅलो. हॅलो. ते युवा प्रशिक्षण आहे, मुख्यमंत्री योजना.
युवा प्रशिक्षण.
बरोबर, मुख्यमंत्र्यांची योजना आहे युवा प्रशिक्षण म्हणून. त्यांचे पैसेच नाही वर गेले हो. सगळ्या जाती धर्माचे गोरगरिबाचे लेकर आहेत ते.
नुसतं प्रोफाईल सगळे डाउनलोड सगळे प्रोफाईल अपडेट करा.
हा? त्याच्याकडेच देतो मी. त्याला बोला पोराला, त्या विद्यार्थ्याला सगळी माहिती.
Hello sir.
कानाला लाव, लय बारीक आवाज येतो मोबाईल.
हॅलो.
कानाला लागत असा.
म्हटलं सर, मी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण विद्यार्थी बोलतोय तुमचा. म्हटलं ज्या विद्यार्थ्यांचं पहिले आम्हाला पेमेंट वगैरे होते अगोदर, बरोबर 6 महिने आम्हाला पेमेंट बरोबर भेटली, पण आता पेमेंटच्या संदर्भामध्ये आम्ही रिजॉईनिंग म्हणून 5 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही रुजू झालो, तर आमच्या पेमेंट आणखी होईना झाल्या सर. आणि त्याच्यामध्ये आता कौशल्य विभागानं आम्हाला असं दिलं, प्रोफाईल अपडेट करा, त्याच्यामध्ये OTP येईना झाले सर.
सगळ्या जाती धर्मातले लेकरं आहेत
गरिबाचा मी एकटाच नाही, माझ्यासोबत सगळ्या समाजाचे विद्यार्थी आहेत सर.
राज्यात.
प्रत्येक समाजाचा आहे, मातंग, गोर, बौद्ध, मुस्लिम सर्व समाजाचे आहेत. म्हणजे आम्ही काय असं जात निवडून आम्ही मराठा समाजाचेच नाही, मी सगळ्यांसाठी दादांकडे आलेला आहे. मी असेल मराठ्यांचा, पण मी सगळ्या समाजासाठी इथं आलेला आहे. तुम्ही त्यांच्या एकदा विचार करा सर. वाटल्यास तुम्ही कौशल्य विभागाला आता बी तुम्ही कॉल करा आणि विचारा की म्हणा OTP आणि हे प्रोफाईल अपडेटचं काय आलं आता.
त्यांचं ऐकून घेऊया.
हा सर.
त्यांचं ऐकून घ्या.
बरं ठीक आहे सर, चालेल. असं चालू आहे सर, कॉल दिला.
करून घ्या बरं का ते. हा, ते सगळी माहिती घेतो आणि टाकतो. असं करतात म्हणल्यावर काम नसतं होत मग.
नाही, खरंच नाही आपलं.
अरे सांगितलंय ना, एकदा मी गोळी सांगतो ते बाई गोळी देतो. आपलं असं काम असतं.
चला.